कुटुंबासाठी आणि कुटुंबासाठीच काम करायचं हे तुम्ही डोक्यात ठेवलेलं आहे. पण तसंही तुमचं वर्कलोडही वाढलेलं आहे. म्हणजे नोकरीमध्ये म्हणा, व्यावसायिक दृष्टिकोनातनं म्हणा, ह्या गोष्टीतनं तुमचं काम जरी वाढलं असलं तरी ते तुम्ही करण्याचं स्किल तुमच्याकडे चांगलं आहे. एक तर कम्युनिकेशन स्किल तुमच्याकडे ओरिजिन आहेच, शिवाय त्याच्यात आता भर पडलेली आहे. तुमचं स्किल वाढवलेलं आहे तुम्ही, किंवा तुमच्याकडे एखादी गोष्ट अशी आहे की जी दुसऱ्याला ती पटण्यासाठी तुमच्याकडे काही गोष्टी तुमच्याकडे तुम्ही त्या अनुकूल करून घेतलेल्या आहेत असंही म्हणायला काही हरकत नाही. कारण ह्या गोष्टी तुम्हाला अतिशय चांगल्या तऱ्हेने साथ मिळणार आहे. मुख्य म्हणजे तृतीय स्थानात रवी आणि मंगळ आहेत. धाडस आणि अधिकार या गोष्टी तुमच्याकडे ऑलरेडी वेगळ्या प्रकारे आलेल्या आहेत. म्हणजे आधी होत्याच, पण त्याच्यामध्ये चांगल्या प्रकारे बदल झालेले आहेत. त्यामुळे तुम्हाला भाग्याची साथही मिळणार आहे. स्वतःचं धारिष्ट, स्वतःचं कौशल्य यामुळे नोकरीमध्ये आणि व्यवसायामध्ये तुम्ही स्वतःच्या कामामध्ये प्रगती करणार आहात. तुमची पर्सनॅलिटी ही डेव्हलप होणार आहे पॉझिटिव्हिटीमध्ये. मुलांच्यामध्ये जे काही उणीवा होत्या त्याच्यामध्ये ते भर करण्यासाठी जे तुमचं नियोजन होतं ते तुम्ही चांगल्या प्रकारे वाढवलेलं आहे आणि भाग्याची साथ तुम्हाला मिळणारच आहे. त्यामुळे तोही काही प्रश्न नाही. म्हणजे ज्या अडचणी तुम्हाला येत होत्या त्या आता येणार नाहीयेत. मुख्य म्हणजे ह्या महत्वाचा हा भाग येथे येणार आहे. काही गोष्टींमध्ये तुम्हाला जे पाहिजे होतं ते मिळणार आहे. शत्रूंचा जो त्रास होत होता ते स्किलफुली तुम्ही तो तुम्ही कमी करणार आहात आणि तो कमी होणारही आहे. फक्त आजारपणाकडे थोडंसं लक्ष द्या, कारण नाही म्हटलं तरी हवामान आहे किंवा तुमचे काही बदल आहेत त्याच्यामध्ये त्याच्यासाठी थोडंसं लक्ष द्यावं लागणार आहे. फार काही प्रकृतीचे प्रॉब्लेम येणार नाही. जनरल जेवढे प्रॉब्लेम आहेत तेवढेच राहणार आहेत. ते काही सहजरित्या तुमचे तुम्ही पार पाडाल तेवढंच आहे. बाकी सगळ्या गोष्टी तुमच्यासाठी अनुकूल आहेत. तुम्हाला सगळ्यांची साथही मिळेल, पण आर्थिकदृष्ट्या प्रगती मात्र भरपूर होणार आहे. कुटुंबामध्ये पैशाची आवक जास्त प्रमाणात येणार आहे, त्यामुळे खर्चही तुम्ही मनाप्रमाणे कराल, ते मनाप्रमाणे खर्च करून आनंदात राहाल. सगळ्या गोष्टी तुमच्याकडे अनुकूल आहे, मॅनेजमेंट चांगली आहे, व्यवस्थापन चांगलं आहे, त्यामुळे सगळ्या गोष्टी तुमच्या अनुकूल अशा तुम तुमच्यासाठीच राहणार आहे. डिसेंबर महिना अतिशय तुमच्यासाठी अनुकूल राहणार आहे.